नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नवीन आपले राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेजी यांनी एक नवीन जे निर्णय येतो राज्यात लागू होणारा CBSE pattern याच्या संदर्भात आजची माहिती घेणार आहोत. राज्यात आगामी शैक्षणिक वर्षात लागू होणारा CBSE pattern अशी शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी मोठी घोषणा केलेली आहे. तर काय आहे, तर केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाकडे म्हणजे CBSE कडे पालकांचा सर्वाधिक ओढ आहे. म्हणूनच आता राज्यातील सरकारी अनुदानित शाळांमध्ये CBSE pattern 25-26 पासून या ठिकाणी राबवण्यात येणार आहे अशी त्यांनी माहिती दिली. इयत्ता पहिलीला शैक्षणिक वर्ष 25-26मध्ये CBSE pattern सुरू करण्यात येणार आहे. तर शैक्षणिक वर्ष 26-27मध्ये दोन टप्प्या हा पॅटर्न राबवला जाईल अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिलेली आहे. आता शालेय शिक्षण विभागाच्या कामकाजाचा आढावा घेण्यासाठी ते पुणे दौरा होते, त्यावेळी त्यांनी माध्यमाशी बोलताना ही माहिती, विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीसाठी महत्त्वाची पावले उचलली जात आहे आणि त्यात राज्यातील शाळांमध्ये CBSE pattern राबवण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार 25-26 मध्ये इयत्ता पहिलीला CBSE pattern या ठिकाणी लागू होईल असं सांगितलं जात आहे. तसंच 26-27मध्ये अन्य इयत्तांचा CBSE pattern लागू होईल आणि त्यानंतर नवीन अभ्यासक्रम तयार करणं, त्यावर आधारित पाठ्यपुस्तकं बालभारतीमार्फत छापणं अशी कार्यवाही होईल अशी त्यांनी माहिती दिली. पुढे बोलताना त्यांनी असं सांगितलं की या वर्षभरात नवीन अभ्यासक्रमाची माहिती घेऊन देऊन त्यांना प्रशिक्षण दिलं जाईल. तसंच राज्यातील कमी पटसंख्येच्या शाळा बंद होणार नाहीत. तसंच स्थानिक स्वराज्य संस्था शाळांमध्ये विद्यार्थी संख्या वाढवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करायला हवेत आणि कमी पटसंख्येच्या शाळा बंद करण्याऐवजी तेथील विद्यार्थी संख्या वाढवण्यासाठी प्रयत्न केले जातील. परंतु काही शाळांमध्ये पटसंख्या शून्य अशा ठिकाणी मात्र शाळांचा विचार करायला असंही त्यांनी या ठिकाणी बोलले. आणि राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांचा विकास व्हावा, त्यांना विद्यार्थ्यांना सगळ्या सुविधा मिळाव्यात यासाठी शालेय शिक्षण मंत्रालय अनेक शिक्षणाधिकारी एका शाळेची जबाबदारी स्वीकारेल व यात शाळेच्या छोट्या मोठ्या अडचणी सोडविणे तसेच शाळेच्या विकासास हातभार लावण्याची जबाबदारी घेतली व या धर्तीवर प्रत्येक तालुक्यातील एका शाळेवर माझ्या सर्व शिक्षणाधिकारी विशेष लक्ष द्यावं लागेल असं या ठिकाणी दादा भुसे यांनी सांगितलं. अशा प्रकारे मित्रांनो ही एक नवीन बातमी होती, ती आपल्यापर्यंत पोहोचवावं असं वाटलं म्हणून पोहोचवली. यानुसार राज्यात पुढच्या आगामी शैक्षणिक वर्ष इयत्ता पहिलीला CBSE pattern जो आहे तो लागू होणार आहे आणि त्या दृष्टीने जे काही पुस्तकं छापणे असेल, शिक्षकांचं प्रशिक्षण असेल, त्या गोष्टी पार पडतील. मित्रांनो, व्हिडिओ आवडले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.